महादेव. कसे आहात सगळे? पुण्यात तर भरपूर थंडी आहे, अगदी कुडकुड होतं आहे. हे तोंड बीट तोंड बीट सगळं फुटलेलं. आज मी एक छान तुम्हाला सांगणार आहे सगळं. आता मी असं नाही सांगत की तुमचा ग्रह खराब असेल तर हे करा, मी उलटं सांगणार आहे. तुमचे ग्रह कसंही असू, अजून बळकट केले तर तुम्हाला त्याचा फायदाच होईल, नुकसान होणार नाही. तर प्रत्येक ग्रहाचं तुम्हाला ज्या त्यातलं जे आवडेल, जे पटेल, जे रुचेल ते तुम्ही नक्की करा. त्याने झाला तर फायदा, तोटा होणार नाही याची गॅरंटी. समजा तुमचा सूर्य तुम्हाला चांगला करायचा असेल तर, मी असं मुद्दामूनच म्हणते, सूर्य खराब असेल तर हे कसं आपल्याला जाणार, त्यासाठी पत्रिका वगैरे बघायला पाहिजे. पण सूर्य जर का चांगला करायचा, सूर्य म्हणजे आपला सेल्फ रिस्पेक्ट माहितीच असेल तुम्हाला, तर त्याच्यासाठी ना मुख्य म्हणजे असं म्हणतात, मी तुम्हाला छोटे छोटे उपाय सांगणार आहे, त्यातले आठवतील, जमतील, पटतील ते तुम्ही करा. रोज ना एवढा तरी गूळ खा, कळलं की नाही. आणि जसं आपण दुसऱ्यांना, आपल्याला सेल्फ रिस्पेक्ट असतो तसा दुसऱ्यांना पण असतो, त्याची काळजी घेऊन समोरच्याची बोलावं. हां, कळलं की. आणि लाल फळ म्हणजे डाळिंब वगैरे असं खावं, उन्हात बसावं, सूर्यनमस्कार ज्यांना आवडतात त्यांनी जरूर क करावेत आणि ओम सूर्याय नमः हे नक्की म्हणावं, सूर्याला अर्घ्य द्यावं. ते तुम्हाला मी मागे पण एका व्हिडिओत सांगितलं की ज्यांच्या घरी सूर्य येतो ना त्यांच्या काही नशिबान काही नाही. सकाळी उठल्या उठल्या जेव्हा आंघोळ झाल्यावर तुम्ही सूर्याला अर्घ्य द्याल तेव्हा मेक शुअर करा की सूर्याचे किरण किरण त्या पाण्यातनं तुमच्यावर पडतील. असे पडतात हे माझं एक्सपिरियन्स आहे, किंवा कारण मी पुण्यात राहते, आमच्या घरात सकाळी सकाळी बाल्कनी सूर्य येतो. जेव्हा मी असं करते तेव्हा बरोबर त्या पाण्यातनं सूर्य आपल्यावर पडतो, त्याची मला गॅरंटी आहे, म्हणजे मी करते त्यामुळे मी तुम्हाला सांगते, जेव्हा केव्हा येत असेल तेव्हा कोवळं ते फार छान वाटतं, कारण त्यानी सूर्य चांगला होतोच होतोच होतो, पण त्याच्यामुळे आपलं मन प्रसन्न होतं, ही वेगळीच गोष्ट आपल्याला मिळते, कळलं. चंद्र जर का पक्का करायचा असेल, चांगला करायचा, चंद्र म्हणजे आई, तेव्हा चंद्र जर का चांगला करायचा असेल तर आईची सेवा करा, पाणी किंवा दुधाचं दान करा आणि पाणी आणि दूध वाया घालून देऊ नका. हे फार दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, कळलं काय. आणि काय करा माहिती आहे, शिवलिंगाच्या वर जाऊन बेलाचं पान वाहा. समजा नसेल बेलाचं पान, तुम्ही एखाद्या शिवाच्या मंदिरात गेलात आणि तिथे जर शिवलिंगावर बेलाचं पान दिसलं तर नमस्कार करा, बस. आपल्याला प्रत्येकाचे ना उपाय असतात, हे नाही तर ते काहींच्या जवळपास बेल नसतं समजा, पण शिवमंदिर असेल तर छान आहे. काही नाही तर ज्यांच्या घरात देवघरामध्ये शिवलिंग असेल तर नक्की जमल जमलं तर बेलाचं पान करून नमस्कार करा, आपला मंगळ चांगला, सॉरी चंद्र चांगला होतो. आता गुरु चांगला असेल ना तर गु म्हणजे नक्कीच गुरुची सेवा करा, अध्ययन करा आणि आप कोणीतरी गुरु कराच. कोणी नाही तरी आपले आई वडील आपले जे मोठे असतात, ज्यांना आपल्याला आपल्याला आदर असतो, प्रेम असतं, तर त्यांचा गुरु करा आणि गुरूंचे म्हणजे अक्षरशः सेवा करा. तुम्हाला गुरु हा फार आपल्या पत्रिकेत महत्त्वाचा असतो. सगळ्याच बाबतीत ज्या पत्रिका वाचतात, ज्यांना अभ्यास येते त्यांना माहिती आहे की गुरु हा किती महत्त्वाचा आहे आपल्या लाईफमध्ये. शुक्र, तुम्हाला सांगू का, शुक्र म्हणजे पहिल्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छ कपडे घाला, स्वच्छ बेडरूम ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं, जरा ऑड वाटेल पण आपले आतले कपडेसुद्धा स्वच्छ घाला. अनेकांच्याकडे वरचे छान चोखी असते आणि आत कपडे अत्यंत मळके घाणेरडे असतात, तर प्लीज तसं करू नका, शुक्र खराब होतो तुमचा. त्यामुळे शुक्राचं जेवढं तुम्ही वरची छान चोखीची आवड असते तेवढंच आतलं पण सगळं स्वच्छ ठेवा, कळलं की नाही. आणि सगळ्यात म्हणजे शुक्राचं आवडतं म्हणजे तूप, घी. तूप खा रोज. तुपाने सुद्धा आपले स्किन म्हणजे शुक्र म्हणजे काय, आपले तेज, आपली स्किन, आपलं ते हे जे सगळं आहे ते छान होण्यासाठी तू ग तूप खावं रोज थोडंसं, त्याने सुद्धा आपला शुक्र चांगला. मेन म्हणजे मी जे आत्ता सांगितलं ते लक्षात ठेवा. बेडरूम पण स्वच्छ ठेवा, बाथरूम स्वच्छ ठेवा, कपडे स्वच्छ धुतलेले घाला. स्वच्छ म्हणजे इस्त्रीवाले नसले तरी चालतील, म्हणजे असले तर चांगलेच आहेत, पण स्वच्छ ठेवा. रोज धुतलेले कपडे घाला, आतले कपडे पण स्वच्छ धुतलेले घाला, कळलं की नाही. आणि आवळा किंवा असं पिवळी किंवा लाल फळं किंवा भाजी खा, शुक्राचं हे चांगलं आहे. स्त्री सूक्त वाचलं तर शुक्र चांगला होतो, कळलं. शक्यतो म्हणजे आजकाल आता परत कमी झालं आहे, पण पूर्वी फार मध्ये फॅशन आली होती, चांदीचं खडं बिडं घाला कानात, चांदीचं असतील तर, गळ्यात मी घातलंय बघा, हे बघा चांदीचं आहे, तर असं घाला, शुक्र चांगला होतो. म्हणजे त्यामुळे नाही, म्हणजे सहज घातलं मी, कळलं की नाही, कळलं की. आता मंगळ, मंगळ म्हणजे ताकद, मंगळ म्हणजे पराक्रम. तुम्ही वाचू शकता मंगळाचं जे वैशिष्ट्य आहे ते तर पराक्रम, कळलं की नाही. आणि मंगळ म्हणजे रक्त आपल्या शरीरातलं, तर मेथी आणखीन कलौंजी असते ती काळी ती, आणखीन आळशी, आळशीचं बी, ह्या तिघांना परतून त्याचं जर चूर्ण करून रोज जर खाल्लं तर आपल्याला खूप छान होतं. पराक्रम आणि ताकद म्हणजे शक्ती येण्यासाठी, मंगळ चांगला होण्यासाठी हा अत्यंत चांगला उपाय आहे. आणि मंगळवारी हनुमानाच्या मंदिरात जा आणि ज्यांचा विश्वास आहे त्यांना असं मी सांगते की जय हनुमान असं लाल पेनने एखाद्या वहीवर जर मंगळवारी वगैरे किंवा रोज लिहिलं तरी पण फार फायदा होतो असं म्हणतात. म्हणजे त्याचे उपाय येते, कळलं की नाही. आणि सुंदरकांड तर मला माहितीच असेल, ज्यांना देवाची किंवा म्हणायची आवड आहे त्यांनी नक्की नक्की सुंदरकांड म्हणा, त्यांनीसुद्धा मंगळ खूप चांगला होतो. बुध बुध जर का चांगला हवा म्हणजे करायचा असेल आहे त्याच्यापेक्षा अजून, कारण खराब आहे की नाही मी तुम्हाला आधीच सांगितलं, ग्रह आपल्याला माहीत नाही, पण जर असेल तर हिरव्या पालेभाज्या, हिरव्या भाज्या खा नक्की, त्याने आपला बुध चांगला होतो. कळलं काही नाही तर हां. आणि मुख्य म्हणजे तुळशी मातेची पूजा करा, राधेचा जप करा. आणि नाही जमलं तर आपल्या घरात जर तुळस असेल तर त्याचं पान खाल्लं तरीही बुध आपला चांगला होतो. पक्ष्यांना दाणे टाका, शक्यतो हिरवे मूग टाकतात पक्ष्यांसाठी, कळलं की तरी पण आपला बुध चांगला होतो. शनी, शनी म्हणजे जज, तुम्हाला माहितीच आहे, कळलं की नाही, की आ सगळ्यात शनीचा मोठा आणि चांगला आणि महत्त्वाचा आणि विचार करण्यासारखा उपाय म्हणजे आपल्या खालच्या लोकांना अत्यंत मानाने वागवा. त्यातल्या त्यात कन्स्ट्रक्शन लाईनच्या मधले जे लोक असतील त्यांचा शनी चांगला करायचा असेल तर सोपा उपाय म्हणजे जे वर्कर असतात, जे गवंडी काम करणारे असतात त्यांना चहा पाजा. शनी चांगला होण्याचा हा अत्यंत चांगला उपाय आहे तो आम्हाला. आणि राहू केतू शनी सगळेच चांगले होतात. खरंच सांगते, हाताखालच्या लोकांना जर मदत केली, त्यांना आदर केला, त्यांना त्या प्रेम दिलं, कळलं की नाही. आणि त्यांना उगाचच काही जणांना सवय असते उगाचच हे हाताखालच्या लोकांना त्रास द्यायचा, मुद्दामून एक्स्ट्रा काम, असं करू नका. त्यांनी तुमचं शनी राहू केतू हे सगळे साधारण सारखेच असतात. आणि तुम्हाला एक सांगते की शनीला जेव्हा काही दाखवायचं असतं तेव्हा नेहमी नमकीन दाखवायचं, म्हणजे क म्हणजे सॉल्टी, म्हणजे असं, म्हणजे त्यांना शनीला असं पेढे बर्फी वगैरे असं दाखवू नये असं म्हणतात. त्याच्यासाठी काहीतरी असं आणि कावळ्याला काहीतरी द्यावं, कावळ्याला दान करावं, कारण तुम्हाला माहिती आहे शनीचं वाहनच कावळा आहे, तुम्हाला माहितीच असेल ते. आणि आता राहू आणि केतू सेमच असतात, कळलं का? त्यांना मी म्हटलं ना, जसं शनी तसंच राहू केतूला, म्हणजे आपल्या हाताखाली जे लोक आहेत त्यांना, किंवा आपल्याकडे साधे येतात ना स्वीपर येतात झाडायला किंवा भाजीवाले वगैरे येतात. तर पूर्वी बघा, पूर्वीच्या अगदी बायका होत्या त्या दारात आलेल्या प्रत्येकाला काहीतरी द्यायच्या, कधी खाली हात त्यांनी कोणाला पाठवलं नाही. त्याच्या मागचं सा कारण हेच असणार की हे त्यांनी सगळं त्यांना माहिती असणार की कुणाला रिक्त हाताने मोकळ्या हाताने परत आपण जसं जा रे जा पुढे जा काय नाही असं म्हणतो, ते चुकीचं आहे. असं जेव्हा आपण आपल्याला पटतं तेव्हा आपल्याला वाईट वाटतं की आपण खरंच हे केलं पाहिजे. निदान काही नाही तरी देवाच्या कृपेने आपल्याला सगळं देवाने दिले, थोडं जमेल तेवढं, जरूर नाही की वाटेल तसं लोकं देतात म्हणून द्यायचं नाही, तुमच्या आत्मीय समाधानासाठी ते द्या. आणि ना तुम्हाला एक सांगते, राहू राहूचा अत्यंत चांगला उपाय म्हणजे टॉयलेट अतिशय स्वच्छ ठेवा. टॉयलेट खराब म्हणजे राहू खराब, लक्षात ठेवा. काय ते स्पीट अँड स्पॅन ठेवा. आणि समुद्री नमक असतं ना, समुद्री नमक म्हणजे काहीतरी म्हणतात सी सॉल्ट, सी सॉल्ट तुम्ही काचेच्या एखाद्या ग्लासमध्ये भात टॉयलेटमध्ये ठेवा आणि दर आठ दहा दिवसांनी ते फ्लश आउट करून दुसरं ठेवा, तेव्हा राहू त्या भात म्हणजे चांगला होतो. राहूचं तुम्हाला माहिती आहे आजकाल तर राहूच आहे सगळं, हे जे ए आय स कम्प्युटर, मोबाईल, तुम्ही जे जे काही वापरता ते सगळं राहू आहे. तर राहू आपल्या घरात चांगला असलाच पाहिजे, तर हे लक्षात ठेवा. आणि असं म्हणतात की मंदिरात झाडू दान करा किंवा जाऊन जाऊन मंदिरामध्ये जर का आपण स्वतः साफसफाई केली तरी राहू चांगला होतो. आणि ना तुम्हाला माहिती आहे का, ते जे मंदिराचं जे पायरी असते जिथनं आपण आत जातो ती पायरी म्हणजे केतू. त्यामुळे शक्यतो तुम्हाला माहितीच असेल, मी काय फार मोठी ज्ञानी नाही, मी शिकते तसं तसं मला जे समजतंय ते मी तुम्हाला शेअर करते. तर ते तो केतू असतो. त्यामुळे पूर्वी पण आपण पाय देतच नाही, पण ते समजा चुकून देत असाल तर ते जे असतं ना, जिथनं आपण ते मंदिरात आत शिरतो देवळात, ती जे असतं तो केतू असतो, त्याला नमस्कार करा. नाही नमस्कार करता आला तरी कमसे कम त्याच्यावर पाय देऊ नका. मंदिराची जी घंटा ही जाताना आत वाजवा, त्यांनी पॉझिटिव्ह ऊर्जा आत येते. बऱ्याच जणांना परत आल्यावर पण घंटा वाजवायची सवय असते, तुमची ऊर्जा जी पॉझिटिव्ह होते ती निगेटिव्ह जाते. तुम्ही देवळात जाता म्हणजे तुमचा देवावर विश्वास आहे, तर ह्याच्यावर पण विश्वास ठेवा, तुमच्या चांगल्यासाठी आहे. जाताना वाजवा, वाजवायची असते आणि त्या घंटीच्या खालनं जायचं म्हणजे आपल्याला ती पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या अंगात येते. देवाला नमस्कार करून जे काय करून जेव्हा बाहेर येता तेव्हा परत घंटा वाजवू नका, कारण त्यांनी तुमची जी ऊर्जा पॉझिटिव्ह तुमच्याकडे आलेली असते ती जाते. आणि दुसरं एक महत्त्वाचं जर पटलं तर बघा तुम्ही की देवळात दे आपण सर्वसाधारण देवाला नमस्कार करताना डोळे मिटतो, डोळे मिटू नका, उलट चष्मा काढा, डोळे उघडे ठेवा, कारण ती जी ऊर्जा आहे ती आपल्या डोळ्यातनं आपल्या शरीरात शिरली पाहिजे. एक लक्षात ठेवा, जर का देवावर आपला विश्वास आहे तर हा पण विश्वास ठेवायला काही हरकत नाही, कारण डोळे मिटले तर देवाचे जे जी ऊर्जा आहे, जी पॉझिटिव्हनेस आहे तो आपल्या अंगात शिरणार कशी. त्यामुळे देवाकडे अगदी व्यवस्थित बघा. मी तर हल्ली चष्मा काढूनच बघते, त्यामुळे देवाची जी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे ती आपल्या अंगात शिरते. तर काय हा नक्की व्हिडिओ आवडला तर मला नक्की कळवा तसं कमेंटमधनं. राधे राधे.